भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील भिलेवाडा पेट्रोलपंपजवळ दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता दरम्यान अज्ञात चारचाकी वाहनाने मोटरसायकलला जबर धडक दिली. यात दोन जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. अजय महादेव राऊत वय सेहेचाळीस वर्षे आणि सूरज चितुरा परतेती वय बेचाळीस वर्षे, दोन्ही राहणार सालेभाटा, हे मोटरसायकल क्रमांक एम एच एकतीस डब्ल्यू एस एकोणपन्नास साठने भंडारावरून लाखनीकडे जात होते. त्यावेळी लाखनीकडून विरुद्ध दिशेने येणारी अज्ञात चारचाकी वाहनाने भिलेवाडा पेट्रोलपंपजवळ त्यांना जबर धडक दिली. त्यात दोघांच्या पायाला आणि हाताला मार लागल्यामुळे दोघेही जखमी झाले. दरम्यान पोलीस पाटील नेवारे यांनी अपघाताची माहिती पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना अहोरात्र चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली. सदर रुग्णवाहिकेतून अपघातातील जखमींना प्राथमिक आरोग्य केंद्र धारगाव येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर याबद्दलची माहिती दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता दरम्यान प्राप्त झाली आहे.